ही घटना दतिया जिल्ह्यातील आहे. ही घटना 2022ची आहे. दतिया येथील एका गल्लीत राहणाऱ्या सनाने लहानपणापासूनच घरात गरिबी पाहिली होती. तिच्या आईच्या पेन्शनवर कुटुंबाचा उदरनिर्वाह चालायचा. परिस्थितीने तिला लवकर समजदार बनवले. तिने ठरवले होते की खूप मेहनत करून आपल्या घरातील गरिबी कोणत्याही परिस्थितीत दूर करायची. तिला माहीत होते की काहीतरी मोठं करायचं आणि काहीतरी मोठं करायचं असेल तर शिक्षण आवश्यक आहे. सना आणि तिच्या भावाला सरकारी नोकरी लागताच घराची परिस्थिती सुधारू लागली. आईला आता तिच्या आयुष्यातील सर्वात मोठी काळजी मिटल्यासारखे वाटले. भावाची पोस्ट बांधामध्ये झाली तर सनाला झाशीतील एका सरकारी रुग्णालयात नोकरी मिळाली. नवीन वातावरण, नवीन जबाबदाऱ्या, सनासाठी हे सर्व स्वप्न पूर्ण झाल्यासारखं होतं. पण तिला माहीत नव्हतं की हे तिचं आनंदी आयुष्य जास्त काळ टिकणारं नव्हतं. ही घटना 2016ची आहे, जेव्हा नोकरी लागल्यानंतर सना दतिया सोडून झाशीला आली. सरकारी क्वार्टर मिळणार होते, पण त्यावेळी कोणतेही रिकामे नव्हते. त्यामुळे तिला शहराच्या एका कॉलनीत भाड्याने घर घ्यावे लागले. घरमालकाच्या घरात आई वडिलांशिवाय दोन तरुण मुली होत्या. मोठ्या मुलीचे लग्न झाले होते, तर लहान मुलगी सोनल अजून अविवाहित होती. सना वरच्या मजल्यावर भाड्याने राहत होती. जेव्हा सना घरी असायची तेव्हा सोनल अनेकदा तिच्याजवळ येऊन बसायची. दोघींचे वय जवळपास सारखेच होते आणि दोघीही एकट्याच होत्या. त्यामुळे लवकरच त्यांच्यात चांगली मैत्री झाली. सोनलचे आई वडील जुन्या विचाराचे होते. त्यांनी दुसऱ्या धर्माच्या सनाला घर भाड्याने दिले, पण तिच्याशी जास्त मिसळणे टाळले. पण सोनल आणि सनाची मैत्री दिवसेंदिवस घट्ट होत गेली. दोघी समवयस्कर असल्याने प्रत्येक गोष्ट एकमेकांना सांगू लागल्या. सोनल रोज रात्री सना खोलीत येऊन खूप गप्पा मारायची आणि अनेकदा तिथेच झोपायची. लग्नानंतरच्या आयुष्याबद्दल दोघी वेगवेगळ्या गोष्टी करायच्या. कधी गंमत जम्मत व्हायची तर कधी फालतू वेळ घालवण्यासाठी दोघे मिळून एखाद्या प्रौढसाठीचा चित्रपट बघायच्या. हळूहळू ही मैत्री काहीतरी वेगळीच बनली. एक रात्र अशी आली की दोघी एकमेकांच्या इतक्या जवळ आल्या की त्यांच्या मैत्रीच्या मर्यादा ओलांडल्या गेल्या. आता सना आणि सोनल यांच्यात फक्त मैत्री राहिली नव्हती, तर त्यांच्यात एक नाते तयार झाले होते, जे कोणापासूनही लपून राहू शकत नव्हते. सोनलच्या घरच्यांना सना आधीपासूनच आवडत नव्हती, त्यामुळे सनालाही तिथून लवकरात लवकर बाहेर पडायचे होते. पण सोनल तिला सोडायला तयार नव्हती. ती वारंवार सनाला म्हणायची की तिने तिला सोडले तर ती आपला जीव देईल. मग ऑगस्ट 2017मध्ये सनाला सरकारी क्वार्टर मिळाले. तिला वाटले की आता या नात्यातून बाहेर पडण्याची योग्य संधी आहे. 10 ऑगस्टला तिने सोनलचे घर सोडले आणि ती तिच्या नवीन क्वार्टरमध्ये राहायला गेली. सोनल ही उदास होती आणि सनालाही थोडे विचित्र वाटत होते. पण सनाला वाटले की हे सर्व जितके लवकर संपेल तितकेच चांगले. पण सोनल तिच्याशिवाय जगू शकणार नाही याचा सनाला अंदाज नव्हता.
खरं तर त्यांच्या नात्यात सना मुलासारखी होती आणि सोनल मुलीसारखी. जेव्हा एखादी मुलगी तिच्या प्रियकरापासून दूर होते तेव्हा तिला कसं वाटतं तशी सोनलची अवस्था झाली होती. सना गेल्यानंतर 4 दिवसांनी 14 ऑगस्टला सोनल आपले घर सोडून तिच्या क्वार्टरमध्ये आली आणि रडत रडत म्हणाली, मी तुझ्याशिवाय जगू शकत नाही, प्लीज मला तुझ्यासोबत राहू दे. सनाने तिला खूप समजवण्याचा प्रयत्न केला, रागावली आणि परत घरी जायला सांगितले, पण सोनल काहीही ऐकायला तयार नव्हती. सना सरकारी नोकरीत होती, त्यामुळे सोनलच्या घरच्यांनी रागाच्या भरात पोलिसांची चुकीची तक्रार केली तर तिच्या नोकरीला धोका निर्माण होऊ शकतो अशी भीती तिला वाटत होती. पण सोनलने स्पष्ट सांगितले होते की ती घरच्यांना न सांगता आली आहे आणि आता परत गेली तर तिला मारहाण होईल आणि त्यानंतर ती कधीही सनाला भेटू शकणार नाही. त्याच दरम्यान सोनल सनासोबत राहत असल्याचे तिच्या घरच्यांना समजले. त्यांनी सनाला फोन करून कठोर भाषेत सांगितले की सोनलला परत पाठव. सनाने सोनलला कसं तरी समजावलं आणि घरी परतण्यासाठी राजी केलं. सोनल जड मनाने परत गेली, पण दुसऱ्या दिवशी संध्याकाळी ती पुन्हा सनाकडे परत आली. पण यावेळी फरक एवढाच होता की पहिल्यांदा ती चुपचाप पळून आली होती आणि यावेळी तिला स्वतः तिच्या दाजीने सनाकडे सोडले होते. त्यांनी सनाला सांगितले, ती तुझ्याशिवाय घरात राहायला तयार नाही, तिला घरात ठेवण्यापेक्षा ती तुझ्या सोबतच राहिली तर बरं. एवढा बोलून ते सोनलला तिथेच सोडून निघून गेले. आता सनालाही समजले होते की सोनल तिच्यावर खऱ्या मनाने प्रेम करते. त्यामुळे जेव्हा सोनलचे दाजी तिला सोडून गेले तेव्हा सनाने तिला आपल्या मिठीत घेतले. दोघी एकमेकांच्या प्रेमात इतक्या हरवून गेल्या की 2 रात्री आणि एक पूर्ण दिवस निघून गेला आणि त्या दोघी पलंगावरून खाली उतरल्या नाही. दुसरीकडे सोनलच्या घरच्यांनी आता ती परत येणार नाही असं गृहीत धरलं होतं. त्यांनी पूर्ण महिनाभराची कोणतीही बातमी घेतली नाही. याचा फायदा घेऊन दोघी आणखी जवळ आल्या. मग एके दिवशी अचानक त्यांच्या मनात लिंग बदलण्याचा विचार आला. दोघींनी ठरवले की त्या चांगल्या डॉक्टरांना भेटून तपासणी करतील. डॉक्टरांनी लिंग बदलासाठी कोणाला योग्य ठरवले तर ती मुलगी मुलगा बनेल, जेणेकरून त्या कायमच्या एकमेकींच्या होऊ शकतील. सोनल आणि सनामधील प्रेम इतकं वाढलं होतं की त्यांना आता कायमचं एकत्र राहायचं होतं. या नात्यात सनाला मुलाची भूमिका करत असल्याचे सोनलला वाटत होतं की सनानेच आपले लिंग बदलावे. पण अडचण ही होती की सना सरकारी नोकरी करत होती आणि लिंग बदलल्यानंतर तिच्या नोकरीवर परिणाम होऊ शकत होता. तरीही दोघींना एकमेकींपासून दूर राहण्याचा विचार सहन होत नव्हता. त्यामुळे त्यांनी एकदा प्रयत्न करण्याचे ठरवले आणि दिल्लीतील एका मोठ्या रुग्णालयात पोहोचल्या. तिथे त्यांना मार्गदर्शन देण्यात आले आणि अनेक आवश्यक तपासण्या केल्या गेल्या. शेवटी डॉक्टरांनी सनाला लिंग बदलण्याचा शस्त्रक्रियेसाठी योग्य ठरवले. सना लिंग बदलणार असल्याची बातमी कशीतरी सोनलच्या घरच्यांना समजली. मग काय, 14 सप्टेंबर 2017 रोजी सोनलच्या कुटुंबाने झाशीच्या महिला पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. त्यांनी आरोप केला की जी पूर्वी त्यांच्या घरात भाडेकरू म्हणून राहत होती तिने त्यांच्या मुलीला फूस लावून आपल्या सोबत नेले.
तक्रारीनंतर पोलिसांनी सना आणि सोनल दोघींनाही पोलीस ठाण्यात बोलावले. चौकशी दरम्यान सोनलने स्वतःच पोलिसांसमोर सत्य सांगितले. तिने स्पष्टपणे सांगितले की ती स्वतःच्या इच्छेने सनासोबत राहत आहे आणि पुढेही तिच्यासोबत राहायचे आहे. सोनलच्या जबाबावरून पोलिसांना कोणतीही कारवाई करण्याची गरज भासली नाही, कारण दोघी प्रौढ होत्या. शेवटी पोलिसांनी सोनलला सनासोबत परत पाठवले आणि त्या दोघी आनंदी होत्या. एकत्र आयुष्य जगण्याचे स्वप्न पाहत होत्या. सनाने 5 लाख रुपये खर्च करून आपले लिंग बदलले आणि ती मुलगीतून मुलगा झाली. तिने आपले नावही बदलले, सनावरून सोहेल केले. पण लिंग बदलण्याच्या शस्त्रक्रियेनंतर बरं व्हायला वेळ लागतो. ऑपरेशनच्या जखमा हळूहळू भरत होत्या. त्यामुळे सोहेल जास्त वेळ घरीच राहावे लागत होते. दुसरीकडे सोनल रोज ऑफिसला जाऊ लागली. हळूहळू त्यांची दिनचर्या बदलू लागली. सुरुवातीचे दिवस सगळे ठीक होते, पण जसा जसा वेळ गेला तसा तसा सोनलचा स्वभाव बदलू लागला. पूर्वी ती प्रत्येक लहान गोष्टीची काळजी घ्यायची, पण आता ऑफिसमधून आल्यावर ती नेहमी चिडचिड करायची. सोहेलला जाणवले की सोनल आता पूर्वीसारखी राहिली नाही. 2 वर्ष उलटून गेली होती. त्याच दरम्यान 2022मध्ये झाशीतील MP कर्जा येथील एका खाजगी रुग्णालयात फ्रंट ऑफिसरची नोकरी निघाली होती. सोहेलने सोनलला ओझा येथील एका खाजगी रुग्णालयात फ्रंट ऑफिसरची नोकरी मिळवून दिली होती. आता दोघेही आपापल्या कामावर जाऊ लागले. पण काही महिन्यातच सोहेलला सोनलच्या वागण्यात विचित्र बदल दिसू लागले. पूर्वी जी सोनल त्याची प्रत्येक प्रकारे काळजी घ्यायची, तीच आता लहान गोष्टीवरून निष्काळजी होऊ लागली. घरातील जास्त काम सोनलच करायची, कारण शस्त्रक्रियेनंतरही सोहेल पूर्णपणे बरा झाला नव्हता. पण आता सोनल काम टाळू लागली. सोनलने रुग्णालयात रात्रीची शिफ्ट करायला सुरुवात केली. तेव्हा सर्वात जास्त त्रास होऊ लागला सोहेलला. सोहेलने तिला अनेकदा समजावले की रात्री जास्त जाऊ नकोस, पण सोनलने त्याच्या बोलण्याकडे लक्षच दिले नाही. उलट आता ती रोज उशिरा घरी येऊ लागली. सोहेलला आतून विचित्र अस्वस्थता जाणवू लागली. सोनलच्या आयुष्यात तिसरा कोणीतरी आला आहे असं त्याला वाटू लागलं. त्यामुळे त्याने नकळतच सोनलवर लक्ष ठेवायला सुरुवात केली. एक रात्र दोघे झोपले असताना सोहेलला सोनलच्या हुंडक्याचा आवाज ऐकू आला. त्याने पाहिले की सोनल उशीखाली फोन दाबून कोणाशी तरी हळू आवाजात रडत बोलत आहे. सोहेलने लगेच विचारले, काय झाले, का रडत आहेस? सोनलने कानावरून फोन काढला आणि म्हणाली, काही नाही, फक्त घरच्यांची आठवण येत आहे. हे ऐकून सोहेलला धक्का बसला. इतक्या वर्षानंतर रात्री 11 वाजता अचानक घरच्यांची आठवण काय यावी? जेव्हा सोनल अनेकदा तिच्या बहिणी वडिलांशी फोनवर बोलत असे, त्याच दरम्यान सोहेलची नजर सोनलच्या फोन स्क्रीनवर पडली. फोन अजूनही कॉलवर होता आणि तिथे ग्रुप कॉलिंग दिसत होते. स्क्रीनवर 3 नावे होती, सोनल, ट्विंकल आणि ज्ञान. सोहेलने विचारले की ट्विंकल आणि ज्ञान कोण आहेत? सोनल अडखळत म्हणाली, ट्विंकल माझी बहिणीसारखी आहे आणि ज्ञान सर आमच्या हॉस्पिटलचे प्रशासक आहेत.
आता सोहेलच्या मनात प्रश्नाचे वादळ उठू लागले, पण त्याने स्वतःला शांत ठेवले आणि म्हणाला, आता झोप, सकाळी याबद्दल बोलू. सोहेल उर्फ सनाच्या म्हणण्यानुसार दुसऱ्या दिवशी सकाळी त्याने सोनलला समजावण्याचा प्रयत्न केला आणि तेव्हापासून तिला थांबवण्यास सुरुवात केली. पण आता जेव्हाही सोहेल सोनलला फोन करायचा तेव्हा तिचा नंबर नेहमी व्यस्त यायचा. घराची जबाबदारी होती, खूप कामे होती, पण सोनल आता शिफ्टच्या आधीच हॉस्पिटलसाठी निघून जायची. हळूहळू तिचे वागणे आणखी बदलू लागले. 25 मे 2022 रोजी सोहेलने शेवटी सोनलला स्पष्टपणे सांगितले, तू ही नोकरी सोड, मी तुला दुसऱ्या चांगल्या हॉस्पिटलमध्ये काम मिळवून देईन. झाशीत अनेक हॉस्पिटल आहेत, तिथं कुठेही नोकरी मिळेल. पण सोनलने स्पष्टपणे उत्तर दिले, सना खान, मी तुला सोडू शकते पण हॉस्पिटल नाही सोडणार. हे ऐकून सोहेलच्या पायाखालची जमीनच सरकली. सोनलचे हे उत्तर त्याच्या हृदयात बाणासारखे रुतले. सोहेलने तिला खूप समजावण्याचा प्रयत्न केला, पण सोनल जणू आधीपासूनच बहाणे बनवण्याच्या मूडमध्ये होती. जेव्हा वाद जास्त वाढला तेव्हा तिने उलट सोहेलला जबरदस्ती आणि लैंगिक शोषणाचा आरोप करण्याची धमकी दिली. आता भांडण रोजचा प्रकार झाला होता. 27 मे 2022 रोजी सोनलने स्पष्टपणे सांगितले, मी घर सोडेल पण नवीन मित्राला नाही सोडणार. सोहेलसाठी हे ऐकणे एखाद्या धक्क्यापेक्षा कमी नव्हते. ज्या मुलीसाठी त्याने आपले सर्व काही बदलले तीच आज त्याला सोडण्याची गोष्ट करत होती. सोहेलने शेवटचा प्रयत्न करत म्हटले, मी ही शस्त्रक्रिया तुझ्यासाठी केली होती जेणेकरून आपण एकत्र राहू शकू. पण सोनलचे हे उत्तर एखाद्या तीक्ष्ण शस्त्राप्रमाणे वेदना देणारे होते. या शस्त्रक्रियेशी माझा काय संबंध? तो क्षण असा होता जेव्हा सोहेलला जाणवले की जिच्यासाठी त्याने स्वतःला वेदना दिल्या तिच्यासाठी आता तो काहीच महत्त्वाचा नाही. सोहेलला खूप मोठा धक्का बसला. जिच्यासाठी त्याने आपली ओळखही बदलली तीच आता त्याला सोडून जात होती. पण तो जबरदस्ती करून सोनलला थांबवू शकत नव्हता आणि त्याला कोणताही तमाशाही करायचा नव्हता. त्यामुळे त्याने शांत डोक्याने म्हटले, जर जायचेच असेल तर ठीक आहे, पण जाताना लिहून जा की तुझ्या इच्छेने जात आहेस आणि तिचे सर्व सामानही तिथेच सोडत आहे. सोहेल तिला शांतपणे जाताना पाहत राहिला. जिने नेहमी सोबत राहण्याचे वचन दिले होते तीच आता मागे वळून न पाहता निघून गेली. सोहेलला समजत नव्हते की जिला तो आपल्या जीवापेक्षा जास्त प्रेम करत होता ती अचानक इतकी कशी बदलली. जेव्हा सोनल घरून निघून गेली तेव्हाही सोहेल तिला थांबवण्यासाठी तिच्या हॉस्पिटलपर्यंत पोहोचला. तिथे जाऊन त्याने तिला पुन्हा समजला, बघ, असं केल्याने काही फायदा नाही, घरी परत चल, आपण पुन्हा सर्व काही ठीक करू. सोनलने काहीही न बोलता त्याचा हात पकडला आणि घरी परत आली. त्या रात्री दोघांनी एकत्र बसून जेवण केले. सोहेलला वाटले की कदाचित आता सर्व काही पूर्वीसारखे होईल. त्याने सोनलला सांगितले की ठीक आहे, नोकरी सोडू नकोस, पण वेळेवर घरी येत जा. पण सोनलच्या मनात काहीतरी वेगळंच चाललं होतं.
दुसऱ्या दिवशी सकाळी मे 28 रोजी सोनल पहाटे 5 वाजता उठली. एक लहान बॅग पॅक केली आणि निघू लागली. सोहेलने विचारले, बॅग घेऊन कुठे जात आहेस? सोनल हसून म्हणाली, संध्याकाळी 5 वाजेपर्यंत परत येईन, तू काळजी करू नकोस. पण संध्याकाळ झाली, सोनल परत आली नाही. सोहेलने घाबरून तिच्या मोबाईलवर अनेकदा कॉल केला, पण फोन बंद येत होता. आता त्याचे हृदय वेगाने धडधडू लागले. त्याने ताबडतोब सोनलच्या मोठ्या बहिणीला फोन लावला, पण तिकडून उत्तर आले, सोनलला आता तुझ्याशी काही घेणे देणे नाही, वारंवार फोन करू नकोस. एवढंच नाही तर थोड्या वेळाने स्वतः सोनलने फोन केला आणि धमकीच्या स्वरात म्हणाली, आता पुन्हा कॉल करू नकोस, आणि मग फोन कट केला. ज्या व्यक्तीसाठी त्यांनी आपले आयुष्य संपूर्ण बदलले, आपले सर्व काही अर्पण केले, तीच आता त्याच्या विरोधात उभी होती. 30 मे 2022 रोजी सोनल आणि तिच्या कुटुंबाने सोहेल उर्फ सनावर बलात्कार, अपहरण आणि शोषण यासारखे गंभीर आरोप लावण्याचा प्रयत्न केला. पोलिसांनी ताबडतोब सोहेलला पोलीस ठाण्यात बोलावले. जेव्हा SP समोर पोहोचले, सोहेलची चौकशी झाली, तेव्हा त्यांनी पुराव्यासह आपली वेदना व्यक्त केली. पोलिसांनी जेव्हा सखोल चौकशी केली तेव्हा सोनलची तक्रार खोटी असल्याचे त्यांना आढळले. शेवटी पोलिसांनी सोहेलला पोलीस ठाण्यातून सोडले, पण ही तर फक्त सुरुवात होती. सोनल जेव्हा सोहेलच्या घरी आली तेव्हा ती तिच्या सामानासोबतच सोहेलने खास तिच्यासाठी बनवलेले दागिने घेऊन गेली. तिच्या विश्वासघाताने आणि फसवणुकीने सोहेलच्या मनावर आणि मेंदूवर खोलवर परिणाम केला होता. आता सोहेलला समजले होते की हे सर्व नियोजनबद्ध पद्धतीने होत आहे. त्यांनी कायदेशीर मार्ग अवलंबण्याचा निर्णय घेतला. आता हे प्रकरण न्यायालयात आहे आणि सोहेलने ठरवले आहे की तो या लढाईला शेवटपर्यंत नेऊन थांबेल. ही घटना केवळ प्रेम आणि फसवणुकीची नाही, तर खोटे आरोप, ब्लॅकमेल आणि मानसिक शोषणाची आहे. एका व्यक्तीने दुसऱ्यासाठी आपले संपूर्ण आयुष्य कसे बदलले. प्रत्येक गुन्हा खूनच नसतो. फसवणूक, ब्लॅकमेल, खोटे खटले आणि भावनिक शोषण हे देखील मोठे गुन्हे आहेत. तर मित्रांनो, आजच्या घटनेबद्दल तुमची प्रतिक्रिया काय आहे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.